उपस्थित होते, तर काय सांगणार या संदर्भात?
या महाराष्ट्रात एक शोकांतिका आहे की ज्यावेळेस यांना आरक्षण दिलं गेलं, मग ते वडेट्टीवार असो किंवा कुणीही असो, त्यावेळेस मात्र राज्यातल्या कुठल्याच मराठ्यांना यांना कधी विरोध केला नाही, कधी यांच्याविषयी अपशब्द पण वापरले नाही. इतकी जळावृत्ती जर मराठ्यांनी त्यावेळी काळीच दाखवली असती तर यांना 1% आरक्षण आत्तापर्यंत मिळालं नसतं कोणालाच. आमचं झालं काय आणि आमचं चुकलं कुठं? आमचा समाज 50-55% राज्यावर असूनसुद्धा चूक करणाऱ्याची सुद्धा समाजाकडून दयामाया करण्यात आली. वेळेवर यांचा रोख ओळखीला नाही की पुढं चालून ज्याला आपण दूध पाजलं ना तेच आपल्यावर उलटणार आहेत, ज्यांना आपण खाऊ घातलं तेच उद्या आपल्या ताटात येऊन हागणार आहेत, हे मराठ्यांच्या नाही लक्षात आलं. कारण भोळा समाज आणि लोकांना मदत करणारा दानशूर पद्धतीनं वागलेला मराठा समाज, त्याच्या विरोधात आज हे इतके गरळ ओकायला लागलेत की ही मध्ये मराठा समाजाला कधी अपेक्षा पण नव्हती की ज्या काळात मदत करायचे दिवस होते त्यावेळेस मराठ्यांनी कधीही मागं बघितलं नाही. स्वतःच्या कणगीतलं धान्य उडवलं, स्वतःतल्या शेतातलं पिकं उडवले, परंतु यांच्या चेहऱ्यावरती, यांच्या पोरांच्या चेहऱ्यावरती कधी दुःख येऊ दिलं नाही. इतक्या मोठ्या मनानं वागलेला समाज आज त्याच मराठा समाजाने लढून आरक्षण मिळवलं तरी आरक्षणाला विरोध करायला मोर्चा काढायला लागले. त्या काळी जर मराठ्यांनी ठरवलंच असतं यांना 1%ही आरक्षण नाही मिळू द्यायचं तर सगळे मराठ्यांचे नेते होते, पण इतक्या नीच विचाराचे आमचे लोक नाही आहेत, त्यामुळं त्यांनी कधी विरोध नाही केला नसता यांना आरक्षण कसलं हे बघायलासुद्धा मिळालं नसतं. सरळ हात.